तर बघितलं का काय चाललंय आमचं, अजून बी कामच चालू आहेत, काही सुट्ट्या काही मिळणार नाहीत आम्हाला. तर आता आम्ही अनारसे करतोय, मस्तपैकी शिगडी पेटवली आणि अनारशाचं पीठ इथं येते त्याजवळ असं छान फुगलंय अनारशाचं पीठ.
हे त्या दिवशीच वेगळं होतं, हे वेगळं आहे.
त्या दिवशीचा गुळ आयुर्वेदिक होता, तो पप्पावाला गुळ होता आपण बनवलेला, हा गुळ वेगळा आणलेला आहे तो, त्यामुळे ते काळे दिसत होते, हे वेगळे दिसणार आता.
ते काय नव्हतं दिसत, चॉकलेट दिसत होतं.
तर अनारशाची ऑर्डर आहे अनारशाची, त्यामुळं करायला घेतले.
कडे पाहिजे
त्याला जाड येईल.
मम्मी आपल्यावाली शिगडी ना.
हा आपल्यावाली शिगडी आहे बघ, उषा काकूला दिलेली आहे बघ. त्या उषा काकूला ये म्हणा जेवण करून पटकुनी, तासभर झालं जेवण करत ही नुसती.
जेवले.
लय पिंदाडलं लय पिंदाडलं त्यांनी आज. तीन वाजूस तर उन्हात ठेवलं बघा, चार वाजूस तर चकल्या खाऊ आणि आता सुखाने झोपून द्यावं तर आता बी बोलवलं इकडे.
कर कर काम कर.
चोवीस तास इकडे किती बोलू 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 नुसतं.
हा मला करमतच नाही तुला तिकडं ठेव. असं समोर बंगला बांधायचा आता घराच्या समोर.
मग तर मला त्यांच्या घराच्या शेजारी घरी येईल आणि झाड पाहिजे, पाल आलं की पाला कडकडूच बांधणार, पाला उचल
माग भाऊजीला सांगते गुंटा घ्यायला, तिथं बंगला बांधाय. ह्या टेरेसवर उडी मारली की त्या टेरेसवर गेल्या.
त्या टेरेसवर यायला पाहिजे. आता ते एक तेवढं स्वप्न राहिलं बघा. आणि ताईने आम्ही मागे येतो तुमच्या घराच्या, म्हणजे यायला जायलाच नको चक्रा मारायला.
हा मग वर नको आपलं वरण शिडी.
काय होत्या उषाताई एका कडाला पडते. इथून आमचं घर तुम्हाला उद्या सकाळी दाखवेल बघा, टेरेसवरची टाकी वगैरे दिसते, ती कोपरा ती हा कोपरा, इकडून करायचं तिकडं न्यायचं, तिकडून आणायचं इकडं करायचं, हेलपटच हेलपट.
येऊन जाऊनच बायाची झाक जिरती.
होतो का एक तेल पुढं अक्का का लय होईल?
हा वता
नाही
बस ना.
वता हा हा
एकदा तेल तापलं ना मग थोडं थोडं तेलात टाकायचं.
उभा करून ठेवता. आज चुलीवरचा बेत आहे ना, मस्त अनारशांची चव.
चुलीवरचे अनारसे चालू आहेत, कुणाला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका, नंबर घ्या नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एकावन्न.
ताई ते पडल. पकड आणू का? पकड लागल ना?
चुलीवरचे अनारसे छानपैकी बनवून कमी जाळात लावणारे इस्तू टाकलेला आहे, हार बनवून बनवायचं का नाही, लय जाळ नाही लावणार असं म्हणायचं होतं.
कमी जाळत नाही हो, आहे असं मस्त शिस्त.
लोक म्हणजे हा चुलीवर म्हणलं की करपल काय होईल असं बोलायचं होतं.
नाही दिसेन की त्यांना ते.
तर ज्याला कुणाला अनारसेची ऑर्डर पाहिजे पाहिजे अनारसे पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका.
फराळ आपल्याकडे सगळा मिळतो.
हा आत्ताच नाही पण <laughs> कारण उन्हाळा सामानचे सीझन चालू आहेत, उन्हाळ्याचं सामान संपलंय.
हा नाही मी आला तर देऊ ना त्यांना.
हा तसं आलं तर देऊ ना, बेसनाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, बेसन लाडू हे सगळं मिळते.
हा शेंगदाण्याचे लाडू. हा शेंगदाण्याचे लाडू करायचे तो आपल्याला, त्यांनी सांगितलेत एक किलो पुण्यातून पाहिजे.
कैंची कुठे गेली कैंची?
आता कात्री खाली.
बरं उद्या हासरीला आणायला लावू. बरं बसा की तुम्ही काय दोघे मला बघता काय मी कशी करते मी कशी फोडते.
हे बाई ते ठेव चल.
पोळपट पोळपट आणाय पाहिजे, सगळं अंड पोळपट आलं.
पोळपट कशाला कागदावर थापायचं.
कागदावर थांबायचं. ठेव की ग तेल.
स्टॉप कर तिथं पुन्हा जोडू. तर अनारसे चालले तिथं जवळ की अनारसे दाखव ना आपला एक तळलेला.
छान असे अनारसे चाललेत करायचे चुलीवर मस्तपैकी. त्याला काय होतंय, फक्त जाळ लय लावू नका, बारीक भाजा. सरकार करा.
पोळ नाही हाय येते तुमच्याकडे.
बाजार.
चल गुड नाईट सगळ्याला. ए गुड नाईट मला पुरींनो.
शुभरात्री.
शुभरात्री आमच्या उषाताईचं. चला बाय सर्वांना, गुड नाईट.